काय चालू आहे? कुठं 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 गडबड गडबड?
ऊस लावायला.
कोणाचा?
ऊस लावून चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड Brand Shetkari मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. भावांनो, सकाळी लवकर उठलो होतो, तसं आपण लय गोरापान आहो बरं भावांनो, कारण आपला चेहरा काळा नाही, आपण लय गोरापान आहो. व्हिडिओ खाली कमेंट करा, खरं मी जास्त काळा दिसतो का भावांनो? तसं तर आपण लय गोरापान आहो बरं, लोक मला काळे समजतात, आहे की नाही? तर मित्रांनो, खरं तर आम्ही गडी मालक याचे पार्ट केलेले आहेत. जसं गड्यांच्या आणि मालकाच्या जीवनामध्ये घडते कॉमेडीच्या माध्यमातून, म्हणजे जशी कॉमेडी होईल त्या पद्धतीने आपण तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याला आपण वेब सिरीज म्हणायला काही हरकत नाही. याचे पार्ट आपले तीन पार्ट आलेले आहेत भावांनो, आणि याच्यानंतर आता चौथा पार्ट लगेचच येणार आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटतात मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. मामा, काय चालू आहे सध्या काम? काय फवारता? सुरू का? नाही नाही, तुम्हाला घेतो ना व्हिडिओ मध्ये. तर भावांनो, गडी आणि मालक हे वेब सिरीज म्हणायला काही हरकत नाही. तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला याच्यामध्ये काही वाटत असेल गड्या असं करायला पाहिजे तसं करायला पाहिजे, तर मला बिनधास्तपणे आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. कारण ही वेब सिरीज आपली कायमस्वरूपी राहणार आहे. जेवढे पार्ट निघतील, जेवढं आपल्याला जमल तसं त्या पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हा प्रयत्न आपला चालूच राहणार आहे. त्यामुळं भावांनो, फक्त यासाठी तुमचा सपोर्ट हवाय, तुम्ही सपोर्ट करा. मला वाटत असेल की डायरेक्ट व्हिडिओ करते बाबा, असं नाही भावांनो. सकाळी लवकर उठावं लागते, रात्री कंटेंट क्रिएट करावं लागते आणि त्या कंटेंटवर सकाळी व्हिडिओ करावं लागते भावांनो. आणि तुम्हाला असं वाटत असेल नुसतंच व्हिडिओ करते बाबा, असं नाही भावांनो, मी कामालाही जातो, सकाळी व्हिडिओ बनवतो, रात्री कंटेंट तयार करतो आणि त्यानंतर हदगावमध्ये भावांनो कामाला सुद्धा जातो. तर हे तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर आपला कॅमेरामॅन भावांनो वैभव आलेला आहे आणि शेतामध्ये जात आहेत काम करण्यासाठी भावांनो, कारण सकाळी उठणं काम करणं हे शेतकऱ्यांना माहित आहे, हे शेतकऱ्यांचे पोरं आहेत भावांनो. तर कुठे चालले रे? पंप द्यायसाठी मिळाले.
म्हणजे ते
काय चालू आहे? कुठं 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 गडबड गडबड?
ऊस लावायला.
कोणाचा?
ऊस लावून चालू.
गुत्त घेतलं काय?
हो.
गुत्त घेतलं, खरं सांगायचं?
हो, खरं.
एवढी गडबड काय मग? असं असं करा काय?
आता ते माणसं गेली भगवान दादा ते.
कोण कोण आहे?
लाईट आली ना.
किती जण आहेत?
सात जण.
सात जण, बरोबर.
व्हिडिओ.
ते चालूच राहते. काय चालू आहे गणेश मामा? काय चालू आहे? कुठे निघाले? काय करता?
चारा पाणी करायची.
आणि दुसरं?
काय करायचं, जाऊन यायचं शेतात.
ते काय आहे?
काठीवर.
का ठीक आहे. सकाळी किती वाजता जाता? आज उशीर झाला वाटतं.
आज उशीर झाला.
असं का?
जात असतो.
किती वर्षापासून शेतात काम करता?
बाबा, 20 वर्ष झाले.
20 वर्ष झाली.
हा.
20 वर्षापासून करता?
हा, 20, 50 वर्ष.
शेतात काम करायला तुम्हाला गोडी वाटते, काय वाटते, कसं वाटते?
गोडी वाटते बाबा, शेताशिवाय जमत नाही मला.
असं का? घरी राहिलं तर जमणार?
नाही नाही, घरी पण कसंच पण नाही घरी. कवा जावं वाटते की शेतात.
अरे बापरे.
हा, घरी.
तो जे जुने माणसं असतात का, ते शेताशिवाय त्याला करमत नाही.
असं शेताशिवाय जमत नाही आम्हाला, घरी कसं बसत नाही.
जमत नाही.
कसं 5 मिनिटे थांबणार.
बरं.
कोणाची संगत नाही, काय नाही, शेत भलं घर भलं.
बरं बरं.
बरं.